सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. श्री पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय, पंढरपूर. सद्गुणांचा ध्यास आणि स्वतःला घडवण्याचा प्रत्येक प्रयत्न हीच खरी गुरुपौर्णिमा. आज आपण इथे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने जमलेलो आहोत. प्रथम सर्व गुरुजनांना गुरुपौर्णिमेच्या माझ्याकडून अनंत शुभेच्छा. ज्ञानाचा प्रकाश देती, यशाची वाट दाखविती, वर्णू मी किती गुरूंची महती, नतमस्तक होऊया गुरूंच्या चरणी गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिनी. सर्वप्रथम गुरुजनांना वंदना करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. आज गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आजच्या दिवशी थोर महर्षी व्यास यांचा जन्म झाला, म्हणून गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमाही म्हटलं जातं. ज्ञानाचा अखंड वाहणारा झरा म्हणजे गुरु. प्रतिमा पूजन करावे.
तुम्ही या पुढं, एक दोघ जण या. पाटील मॅडम, शेवाळे मॅडम.
पेटवूया ज्योत ज्ञानाची, आत्मविश्वासाची आणि गुरूंच्या आत्मसन्मानाची. करूया सरस्वती मातेचे पूजन, सारे मिळून तिच्या चरणी लीन होऊया.
आजच्या या मंगल प्रसंगी आम्ही सर्व विद्यार्थी आपल्या गुरुजनांचा सत्कार करणार आहोत आणि त्यांचे आशीर्वाद घेणार आहोत. तर सर्वप्रथम कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य पांढरे मॅडम यांचा सत्कार पाटील मॅडम यांनी करावा. यानंतर बागवान सरांचा सत्कार गुजरे मॅडम यांनी करावा.
फक्त सत्कार करावा बरं का, आशीर्वाद आमचे कायम आहेत.
प्राध्यापक बंडकर सर यांचा सत्कार शेवाळे मॅडम यांनी करावा. प्राध्यापक दुधाते मॅडम यांचा सत्कार पाटील मॅडम यांनी करावा. प्राध्यापक थिसके सर यांचा सत्कार डिंगरे मॅडम यांनी करावा. प्राध्यापक घाटगे सर यांचा सत्कार पाटील मॅडम यांनी करावा.
महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी पाटोळे अर्चना आणि प्रथम मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त येथे उपस्थित सर्व गुरुवर्य, येथे उपस्थित असलेले आणि उपस्थित नसलेले, जे की मला घडवण्यात ज्यांचा हातभार आहे आणि त्यांच्यामुळे मी आज इथं उभी आहे आणि बोलू शकते, त्या सर्वांचं मी मनापासून वंदन त्यांना करते, त्यांच्या चरणी नतमस्तक होते आणि दोन शब्द बोलते. तर आज गुरुपौर्णिमा, याला आषाढ महिन्यातली जी पौर्णिमा असते प्रथम येते, त्याला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो. या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला म्हणून ही व्यास पौर्णिमा असंही याला म्हणतात. हा दिवस आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप असा पवित्र दिवस आहे आणि हा एक सण आहे आणि ही एक आपली परंपरा आहे. या दिवशी आपण
प्रथम गुरुपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. आज आपण AIच्या युगात प्रवेश केलेला आहे. अलीकडे ChatGPT, Google, smartphone हे सर्व उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळं माहिती, ज्ञान, त्याद्वारे उत्तरे आपल्याला काही सेकंदातच भेटतात. पण मग प्रश्न हा पडतो की या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये गुरु म्हणजे शिक्षक खरं आवश्यक आहेत का? तर माझं तर म्हणणं आहे हो. उत्तर माझं आहे की हो, कारण AI ज्ञान देऊ शकतो, पण संस्कार देतात का? तर नाही. AI फक्त ज्ञान देऊ शकतं. AI तुम्हाला इतिहास शिकवू शकतो, AI तुम्हाला गणिताचं उत्तर देऊ शकतं, निबंध लिहून देऊ शकतं, पण जीवन कसं जगायचं, विचार कसे आपण हे करायचे, विचार कसे करायचे, भावना कशा ओळखायच्या आणि अपयश आलं आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये तर ते अपयश आपण अपयशातून उभं कसं राहायचं हे आपल्याला आपले गुरु शिकवत असतात. AI डेटावर आधारित असतं, पण शिक्षकाचं ज्ञान अनुभवावर आधारित.
आजच्या या मंगलक्षणी सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी मी आजच्या कार्यक्रमाच्या सन्माननीय अध्यक्षा प्राचार्य डॉक्टर पांढरे मॅडम यांना आमंत्रित करते.
श्री पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय. आज तुम्ही म्हणजे 55 विद्यार्थ्यांमधले एक 7 विद्यार्थी मिळून गुरुपौर्णिमा साजरे करतात. सर्वप्रथम मी सर्वांच्या वतीने म्हणजे तुम्ही आज ह्या दिनाच्याच निमित्ताने एकत्र येऊन आमचा सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्त माझे सर्व प्राध्यापक वृंद असतील, तुम्ही सर्व विद्यार्थी असतील, ह्या सर्वांना मी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देते. AI म्हणजे महर्षी व्यासांपासून AI पर्यंतचे जे काही आपण प्रवास आहे तो आत्ता अभ्यासला किंवा अभ्यासला ऐकला आणि त्याच्या पुढे जाऊन मी सांगते की आपल्याला हा AIच्या दुनियेतला प्रवास असाच पुढे निरंतर चालू ठेवण्यासाठी आपण सर्व शिक्षक मिळून प्रयत्न करूयात. तुम्ही चांगले शिक्षक व्हा. शिक्षक होत असताना ते प्रामाणिक आणि चांगल्या प्रकारचे विद्यार्थी कसे घडवता येतील ह्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केला तर निश्चित प्रकारे ही गुरुपौर्णिमा अशीच आपण अखंडितपणे 7 विद्यार्थी असताना आपण साजरे करू शकतो अशी मला खात्री वाटते. खरं तर गेल्या वर्षीचं आतापर्यंत मला असं माहीत आहे की गुरुपौर्णिमेला विद्यार्थी विसरून जातात गुरुपौर्णिमा आहे हे, पण तुम्ही सर्वांनी ह्या गोष्टीचं महत्त्व लक्षात घेऊन ही साजरी केली. अशीच पुढे आपण साजरी करण्यासाठी आपल्या विद्यार्थ्यांना कसं घडवता येईल आणि एक.